नमस्कार मित्रांनो, मी विशाल सोनवणे. तर तुमच्याकडे हे 6 कार्ड असणे आवश्यक आहे, अन्यथा सरकारच्या ज्या ज्या योजना येत आहेत त्या योजनांचा लाभ तुम्हाला घेता येणार नाही. कारण सर्व पद्धतीने आपल्याला इन्कम टॅक्स असू द्या किंवा वेगवेगळ्या शेतीविषयक योजना असू द्या किंवा आपली लाडकी बहीण योजनासुद्धा याच्यामध्येच येते. जर तुमच्याकडे हे कार्ड नसतील तर तुम्हाला एकही योजनांचा लाभ घेता येणार नाही. त्याच्यामुळे सरकारने दिलेल्या माहितीनुसार तुमच्याकडे कमीत कमी हे 6 कार्ड तरी असायला पाहिजेच, अन्यथा तुम्हाला कोणत्या जरी योजनांसाठी अप्लाय करायचं असेल तरी तुम्हाला पॅन कार्ड म्हणा, आधार कार्ड म्हणा, रेशन कार्ड म्हणा, सोबतच आयुष्यमान कार्ड म्हणा, वेगवेगळे कार्ड लागणारच आहेत. तर चला बघूयात कोणकोणते कार्ड आहेत आणि याचे आपल्याला काय काय फायदे होणार आहेत. आता जे पहिलं आहे ते आयुष्यमान भारत कार्ड. तर बघू शकता, आयुष्यमान कार्ड जर तुम्ही काढलं नसेल तर तुम्हाला लगेच काढता येणार आहे. आता याचा फायदा काय होणार आहे ते सुद्धा बघून घेऊयात. तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लोकांना उपचार सुविधा पुरवली जाते. सोबतच आयुष्यमान कार्डद्वारे त्यांना 5 लाख रुपयांपर्यंतचे उपचार मिळू शकतात. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुमचा ॲक्सिडेंट झाला किंवा काय ऑपरेशन करायचे असतील तर वेगवेगळ्या तुमचे जे आजार आहेत त्याच्यासाठी जो लागणारा खर्च आहे ते पूर्णपणे केंद्र सरकार भरणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला 5 लाख रुपयांपर्यंत जो उपचार होईल तिथपर्यंत सरकार तुम्हाला पूर्णपणे 5 लाख रुपयापर्यंतचा उपचार फुकटमध्ये करून देणार आहे. या कार्डचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे तुम्हाला खाजगी दवाखान्यांमध्ये सुद्धा 5 लाखपर्यंत पूर्णपणे मोफत उपचार दिले जाणार आहेत. आता सरकारी दवाखान्यांमध्ये तर फुकटच दिले जातात, परंतु 5 लाख रुपयापर्यंत फुकट उपचार दिले जाणार आहेत आणि सर्व खर्च सरकार करत असणार आहे. ते एक गोष्ट लक्षात घ्या, आयुष्यमान कार्ड असणं का आवश्यक आहे? जर तुमचा भविष्यामध्ये काही घटना घडली, काही अपघात घडला, त्यावेळेस तुम्हाला कमीत कमी 4 लाख ते 5 लाख रुपयांच्या दरम्यान खर्च आला तर हा खर्च पूर्णपणे सरकार भरत असतं, परंतु तुमच्याकडे आयुष्यमान भारत कार्ड असणं आवश्यक आहे. आता जे दुसरा फायदा आहे ते खाजगी दवाखाना असू द्या किंवा सरकारी, दोन्हीमध्ये तुम्हाला याचा फायदा होणार आहे. म्हणजेच 1 रुपया न भरता तुमचा उपचार होणार आहे. म्हणजेच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे पूर्णपणे केंद्र शासनाची योजना आहे, त्याच्यामुळे आयुष्यमान कार्ड काढणं आवश्यक आहे. जर तुम्ही आयुष्यमान कार्ड काढलं नाही तर उपचाराचे जेवढे पण पैसे होतील तेवढे तुम्हाला स्वतः भरावे लागतील. आता जो तिसरा फायदा आहे ते सुद्धा बघून घेऊयात. तर सर्व आजारांवरती उपचार फ्रीमध्ये दिला जाणार आहे, जसं की कॅन्सर असेल, TB असेल, या सर्वांचे मोठमोठे जे आजार असतील त्याच्यावरती उपचार अगदी फुकट दिला जाणार आहे.
आता जो चौथा फायदा आहे ते सुद्धा बघून घेऊयात. तर तुमच्या तालुक्यांमध्ये दवाखान्यांमध्ये सुद्धा याचा लाभ घेता येणार आहे. आता भरपूर प्रश्न असतील की कोणकोणत्या दवाखान्यांमध्ये याचा लाभ घेता येणार आहे, त्याची लिस्टसुद्धा आहे की तुम्ही कोणकोणत्या दवाखान्यांमध्ये याचा लाभ घेऊ शकता. तुमच्या तालुक्यांमध्ये सुद्धा हे दवाखाने उपलब्ध आहेत, सोबतच तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा हे दवाखाने उपलब्ध आहे. तुम्हाला तिथे जाऊन पूर्णपणे उपचार घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हे आयुष्यमान कार्ड दाखवून तुमचा उपचाराचा 5 लाख रुपयांपर्यंतचा जो खर्च आहे तो पूर्णपणे सरकार भरणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला 1 रुपयासुद्धा भरायची गरज नाही. त्याच्यामुळे आयुष्यमान कार्डचे भरपूर फायदे आहेत. याच्या व्यतिरिक्त सुद्धा ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे त्यांनी तर आयुष्यमान कार्ड काढणं गरजेचंच आहे. आता जे दुसरं आहे ते ई श्रम कार्ड आहे. आता भरपूर लोकांना ई श्रम कार्ड माहीत नाही, ते सुद्धा आपण बघून घेऊयात. ई श्रम कार्ड म्हणजे जे ज्येष्ठ नागरिक आहे, ज्यांचे वय 60 वर्ष आहे किंवा 65 वर्ष आहे, अशा नागरिकांसाठी पूर्णपणे सरकार 3000 रुपयाची योजना देत असते. आता हे भरपूर लोकांना माहीत नाही, कारण याचा प्रचार जास्त केला जात नाही. जशी वयोश्री योजना आहे, आता सध्याच्या स्थितीला महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू आहे, अगदी त्याच पद्धतीने ई श्रम कार्ड पण तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. जर तुमचं वय वर्ष 60 वर्ष असू द्या किंवा 60पेक्षा अधिक असू द्या, फक्त तुमचे वय 60 पूर्ण पाहिजे आणि पुढे किती पण असू द्या तुमचे. त्याच्यामुळे या योजनेचा सुद्धा लाभ ई श्रम कार्डद्वारे दिला जातो. आता ई श्रम कार्डचे पूर्णपणे फायदे काय आहेत ते सुद्धा बघून घेऊयात. आता जो पहिला फायदा आहे, जर तुम्ही ई श्रम कार्ड काढले तर तुम्हाला 2 लाख रुपयांचा अपघाती विमा दिला जातो. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही ई श्रम कार्ड काढले असेल, अगोदरच काढले असेल, बाय चान्स तुमचा कुठे अपघात झाला, काही ॲक्सिडेंट झाला, या गोष्टी जर घडल्या तर तुम्हाला कमीत कमी 2 लाख रुपयांचा अपघाती विमा दिला जातो. आता जो दुसरा फायदा आहे तो सुद्धा बघून घेऊयात. जर तुम्हाला काम करताना अपंगत्व आले तर तुम्हाला 1 लाख रुपये दिले जातात. म्हणजेच तुम्ही जर कामगार असाल, भविष्यामध्ये तुम्हाला अपंगत्व आलं किंवा मोठा काय आजार झाला तरी पण तुम्हाला ई श्रम कार्डच्याद्वारे भरपूर प्रमाणामध्ये उपचार तर दिला जातो, सोबतच 1 लाख रुपयेसुद्धा तुम्हाला दिले जातात. आता जो तिसरा फायदा आहे ते सुद्धा बघून घेऊयात. तर हे ई श्रम कार्ड पूर्णपणे गरिबांसाठी आहे. म्हणजे ज्यांच्याकडे पिवळे रेशन कार्ड आहे, केसरी रेशन कार्ड आहे, अशांनाच याचा लाभ दिला जातो. सोबतच जे गरीब आहेत त्यांना सुद्धा याचा लाभ दिला जातो. आता जे जॉब कार्ड आहे ते तुम्हाला माहितीच असेल, जर माहिती नसेल तर काढणं लवकरात लवकर बंधनकारक आहे, कारण या जॉब कार्डचा आपल्याला स्वतःलाच फायदा आहे, त्याच्यामुळे आपण स्वतःच काढणं आवश्यक आहे. आता हे जॉब कार्ड म्हणजे काय हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. तर जॉब कार्डद्वारे सर्व सरकारी योजनांचा लाभ 100% अनुदानावर दिला जातो. जे आर्थिकदृष्ट्या गरीब आहेत त्यांच्यासाठी हे कार्ड आहे. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या ज्या सरकारी योजना आहेत, जसे की शेतीविषयी असू द्या किंवा तुमचे कुक्कुटपालन असू द्या किंवा वेगवेगळ्या योजना असतात, त्या योजनांचा लाभ तुम्हाला जॉब कार्ड असेल तर तुम्हाला या योजनांचा लाभ 100% अनुदानावर दिला जातो. आता 100% अनुदानावरती म्हणजे तुम्हाला एकही रुपया न भरता फ्रीमध्ये जॉब कार्डच्याद्वारे या योजनांचा लाभ दिला जातो. आता हे सर्व सरकारी कार्ड आहेत, त्याच्यामुळे काढणं आवश्यक आहे. भरपूर गोष्टी आहेत की त्या अजूनही तुमच्या लक्षात आलेल्या नसतील, तर त्या आपण पूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. आता जॉब कार्डचे जे फायदे आहेत ते बघून घेऊयात. आता प्रामुख्याने जॉब कार्ड तर तुमच्या लक्षात आलंच असेल. जॉब कार्ड म्हणजे सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी पूर्णपणे आपल्याकडे जॉब कार्ड असणे आवश्यक आहे. आता जॉब कार्डचे फायदे बघून घेऊयात. आता जो सर्वात मोठा फायदा आहे तो पहिला फायदा, तो जॉब कार्डच्याद्वारे शेळीपालन योजनेचा लाभ घेऊ शकतो. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जर शेतकरी असाल किंवा शेतकरी नसाल तरी पण तुम्हाला शेळीपालन करायचं असेल तर त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे जॉब कार्ड असणे आवश्यक आहे. आता जो दुसरा मुद्दा आहे, जो दुसरा फायदा आहे तो सुद्धा बघून घेऊयात. तर 12,000 रुपये पूर्णपणे शौचालय बांधकामासाठी दिले जातात. आणि जो तिसरा आहे, जर तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला शेततळे बांधायचं असेल तरी पण तुम्हाला जॉब कार्डच्याद्वारे पूर्णपणे पैसे दिले जातात. आता बघूयात किसान क्रेडिट कार्ड. आता हे कार्ड काय आहे आणि याचे फायदे काय आहेत ते सुद्धा बघून घेऊयात. हे कार्ड खास शेतकरी बांधवांसाठी आहे. त्यांना या कार्डच्याद्वारे वेगवेगळे लोन अगदी कमी व्याजदराने दिले जातात. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, किसान क्रेडिट कार्ड हे पूर्णपणे शेती ज्यांच्याकडे आहे त्यांच्यासाठीच आहे. त्याच्यामुळे ज्यांच्याकडे शेती आहे त्यांनी हे किसान क्रेडिट कार्ड काढायचं आहे. आता याचा लाभ काय मिळतो, याचे फायदे काय आहेत ते बघून घेऊयात. ते किसान क्रेडिट कार्ड म्हणजे पूर्णपणे जर तुम्ही शेतकरी असाल, जर तुम्हाला लोन पाहिजे असेल, अधिक तुमच्या शेतीमध्ये प्रगती करायची असेल आणि तुम्हाला अजून पैशाची गरज असेल तर तुम्हाला वेगवेगळ्या बँका, जरी तुम्ही कोणत्या बँकेत गेला तर तुमच्याकडे किसान क्रेडिट कार्ड असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतरच तुम्हाला लोन पुरवले जाते आणि हे लोन पूर्णपणे अगदी कमी व्याजदराने दिले जाते. कारण किसान क्रेडिट कार्ड पूर्णपणे शेतकऱ्यांना दिले जाते, कारण शेतकऱ्यांसाठीच हे कार्ड आहे. आता या किसान क्रेडिट कार्डचे जे फायदे आहेत ते सुद्धा आपण बघून घेऊयात. आता जो सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, जो पहिला फायदा आहे तो बघूयात. तर शेतकऱ्यांना भरपूर योजनांचा लाभ या कार्डच्याद्वारे घेता येतो. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे हप्ते दिले जातात. सोबतच भरपूर जे PM किसान सन्मान निधी आहे त्याचेसुद्धा योजनेचे हप्ते दिले जातात. हप्ते म्हणजे त्यांचा तो अधिकार आहे, त्यांचा तो लाभ आहे, तो त्यांना दिला जातो. आता हा लाभ पूर्णपणे या किसान क्रेडिट कार्डच्याद्वारे घेता येतो. जर तुमच्याकडे नसेल तर लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे.
आता जो दुसरा फायदा आहे तो सुद्धा बघून घेऊयात. तर वेगवेगळ्या बँका शेतकऱ्यांसाठी लोन सुविधा कमी व्याजदराने पुरवित असतात. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यांच्याकडे किसान क्रेडिट कार्ड आहे त्यांना जर लोन घ्यायचे असेल, तुम्हाला सांगितलंच आहे की शेतीमध्ये जर तुम्हाला प्रगती करायची असेल, तुमची शेती मोठी करायची असेल तर त्याच्यामध्ये कमी व्याजदराने तुम्हाला बँका कर्जसुद्धा देत असतात. सोबतच शेवटचा जो मुद्दा आहे किसान क्रेडिट कार्डचे फायदे, याच्यामध्ये शेतकऱ्यांना शेततळे बांधण्यासाठी, सोबतच शेळीपालन करण्यासाठी, वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी या कार्डच्याद्वारे पूर्णपणे अगदी शेतीविषयक योजना आणि कमी व्याजदराने कर्जसुद्धा घेता येते. म्हणजे किसान क्रेडिट कार्ड जर तुमच्याकडे असेल तर किसान क्रेडिट कार्ड हे पूर्णपणे शेतकरी बांधवांसाठी आहे, त्यांनी हे कार्ड काढलंच पाहिजे. कारण भरपूर शेतीविषयक योजना सोबतच जर तुम्हाला लोनची आवश्यकता पडली किंवा काही नुकसान झाले, पीक विमा असू द्या, पीक नुकसान भरपाई असू द्या, शेतकरी योजना असू द्या, वेगवेगळे फवारणी यंत्र असू द्या, शेततळे असू द्या, विहिरी असू द्या, भरपूर ज्या योजना आहेत, जर तुमच्याकडे किसान क्रेडिट कार्ड नसेल तर तुम्हाला या योजनांचा लाभ घेता येत नाही. आता त्याच्या पुढचं कार्ड आहे ते पॅन कार्ड. आता या पॅन कार्डाचं महत्त्व सर्वांना माहितीच आहे, परंतु काही गोष्टी आहेत की त्या अजून भरपूर लोकांना माहिती नाही, त्यासुद्धा आपण माहिती करून घेऊयात. तर पॅन कार्डाचा उपयोग प्रत्येकी सरकारी योजनांमध्ये होतो. सोबतच ओळखसुद्धा पटवण्यासाठी या पॅन कार्डचा सगळ्यात जास्त उपयोग केला जातो. आता ज्यांनी मुख्यमंत्री वयोश्री योजना असू द्या, लाडकी बहीण योजना असू द्या किंवा वेगवेगळ्या योजना असू द्या, त्याच्यामध्ये त्यांना माहिती आहे या पॅन कार्डचं महत्त्व किती आहे. कारण हे पॅन कार्ड जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला फॉर्म भरता येत नाही आणि जर फॉर्म टायमिंगवरती भरता नाही आला तर तुम्हाला या योजनेचा लाभसुद्धा घेत येत नाही. सोबतच तुमचे मतदान कार्ड असू द्या, आधार कार्ड असू द्या, याला सुद्धा याचे लिंक असणे आवश्यक असते. आता पॅन कार्डचे फायदेसुद्धा बघून घेऊयात. आता जो पहिला मुद्दा आहे, पहिला जो फायदा आहे तो बघूयात. तर पॅन कार्ड असणे आवश्यक आहे, कारण सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी पॅन कार्ड तुमच्याकडे असायला पाहिजे. म्हणजे सरकारची जरी नवीन योजना आली किंवा आता सध्याचे जे चालू योजना आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पॅन कार्ड असायला पाहिजे, तरच तुम्हाला त्या योजनांचा लाभ घेता येतो. आता जो दुसरा फायदा आहे तो बघून घेऊयात. पॅन कार्डच्याद्वारे तुम्हाला भरपूर ठिकाणी कमी व्याजदराने कर्ज मिळते. सोबतच रेशन धान्यसुद्धा तुम्हाला पॅन कार्डच्याद्वारे मिळायला सोपे होते. जरी तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तरीसुद्धा तुम्हाला KYC करायला सांगितलेली असते. आता जो तिसरा फायदा आहे तो बघून घेऊयात. तर पॅन कार्ड लवकरात लवकर काढा, कारण पॅन कार्ड तुमच्या बँक खात्याशी सुद्धा लिंक असायला पाहिजे, अन्यथा खातेसुद्धा बंद होऊ शकते. आता राहिलेले दोन कार्ड म्हणजे आधार कार्ड आणि पूर्णपणे आपलं जे रेशन कार्ड आहे पिवळे किंवा केसरी, हे तर सगळ्यांकडे असायलाच पाहिजे. जर नसेल तर त्याच्यासाठी लवकरात लवकर अप्लाय करा.